मल्लिकेची श्रद्धा. एकदा जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवन रामात राहिले होते, तेव्हा एका गृहस्थाचा एकुलता एक प्रिय पुत्र निधन पावला. ह्यामुळे त्या गृहस्थाने आपला व्यवसाय व खाणेपिणे सोडून दिले. तो दररोज मशानभूमीत जाई आणि मोठ्या मोठ्याने विलाप करी, हे लाडक्या मुला, तू कुठे आहेस? तो शोकग्रस्त पिता भगवान बुद्धाकडे आला व अभिवादन करून एकीकडे बसला. शून्य मनस्क, निर्विकार व आगमनाचे प्रयोजन न जाणणाऱ्या त्याच्या अवस्थेकडे पाहून तथागत त्याला म्हणाले, तुझी अवस्था ठीक नाही, तुझे मनही स्थिर नाही. माझा एकुलता एक लाडका पुत्र मरण पावला असता माझे चित्त कसे स्थिर राहू शकेल? होय सद्गृहस्था, आपले प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा व कष्ट ह्यास कारणीभूत होतात. तो गृहस्थ रागावून बोलला, असे कोण म्हणू शकतो? छे छे, आपले प्रियजन आपल्याला आनंद आणि सुख देतात. आणि असे बोलून भगवान बुद्धाच्या शब्दाचा धिक्कार करून तो रागाने उठला आणि निघून गेला. जवळपास काही जुगारी नृत्य खेळत होते. तो गृहस्थ त्यांच्याकडे गेला आणि श्रमण गौतमास आपली शोककथा आपण कशी सांगितली, श्रमण गौतमास आपली शोककथा कशी आपण सांगितली, त्यांनी त्यावर काय उत्तर दिले व आपण रागाने तिथून कसे निघालो हे त्यांना निवेदन केले. जुगारी म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे. आपले प्रियजन हे आपल्या आनंदाचे व सुखाचे उगमस्थान आहे. त्या गृहस्थाला ते जुगारी आपल्याच मताचे असल्याबद्दल बरे वाटले. हळूहळू ही गोष्ट पसरत राजाच्या अंतपुरापर्यंत जाऊन पोचली. राजाने मल्लिकेला सांगितले की तुझे श्रमण गौतम म्हणतात की प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा व कष्ट ह्यास कारणीभूत होतात. महाराज, जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे. मल्लिके, जसा एखादा शिष्य गुरुच्या प्रत्येक वचनाला होय बरोबर आहे असे म्हणून मान्यता दर्शवितो, तसेच श्रमण गौतम जे जे बोलतात ते जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे असे बोलून तू मान्यता दर्शवितेस. जा, चालती हो.
तेव्हा मल्लिकेने नलिध्यान ब्राह्मणास पाचारण केले आणि सांगितले की भगवान बुद्धाच्याकडे जा, आपल्या वतीने त्यांना शिरसाष्टांग प्रणिपात कर, त्यांचे कुशल विचार आणि ते म्हणतात असे जे सांगितले जाते ते खरे आहे काय ह्याची चौकशी कर आणि ते जे काय बोलतील ते तसेच मला नीट सांग. ती म्हणाली. राणीच्या आज्ञेच्या परिपालनार्थ ब्राह्मण निघाला आणि तथागतांकडे जाऊन त्यांना ते तसे बोलले की काय असे त्याने विचारले. होय ब्राह्मणा, आपले प्रियजन आपल्याला दुःख, शोक, वेदना, व्यथा, कष्ट देतात. हा पहा पुरावा. एकदा ह्या श्रावस्तीत एका स्त्रीची माता मरण पावली. शोकविवल होऊन वेड्यासारखी ती रस्त्यातून भटकू लागली आणि माझी आई तुम्हा पाहिलीत का, अशी माझी आई तुम्ही पाहिलीत का असे प्रत्येकाला विचारू लागली. दुसरा पुरावा, श्रावस्तीतील एका स्त्रीचा पिता, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या, पती निधन पावले. शोकविवल होऊन वेड्यासारखी ती गल्लोगल्ली भटकायला लागली आणि आपले प्रियजन कुणी पाहिले का असे प्रत्येकाला विचारू लागले. तिसरा पुरावा, श्रावस्तीतील एका गृहस्थाची माता, पिता, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या व पत्नी निधन पावली. शोकविवल होऊन वेड्यासारखा तो गल्लोगल्ली रस्तोरस्ती भटकू लागला आणि आपले प्रियजन कुणी पाहिले का असे प्रत्येकाला विचारू लागला. आणखी एक पुरावा, श्रावस्तीतील एक स्त्री आपल्या माहेरी गेली. तिच्या घरची मंडळी पतीपासून तिला विभक्त करून तिला न आवडणाऱ्या दुसऱ्या एकाबरोबर तिचा विवाह करून देण्याचा विचारात होते. तिने आपल्या पतीस हे सांगितल्यावर त्याने तिच्या देहाचे दोन तुकडे केले आणि मग स्वतः आत्महत्या केली, जेणेकरून त्या दोघांचे एकत्र निधन व्हावे. नलिध्यान ब्राह्मणाने हे सर्व राणीला यथातथ्य कथन केले. तदनंतर राणी राजाकडे गेली आणि म्हणाली, आपली एकुलती एक कन्या वजिरा आपणास प्रिय आहे काय? आपल्या लाडक्या वजिराला काही झाले तर आपला दुःख होईल की नाही? जर तिला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार परिणाम होईल. महाराज, मी आपणास प्रिय आहे काय? मल्लिकेने विचारले. होय, प्रिय आहेस.
मला जर काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही? जर तुला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार परिणाम होईल. महाराज, काशी कोशल नागरिक आपणास प्रिय आहेत काय? होय, राजाने उत्तर दिले. जर त्यांना काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही? जर त्यांना काही झाले तर त्याचा घोर परिणाम होईल. आणखी निराळे कसे बरे होईल? तर मग तथागत ह्याशिवाय निराळे काही बोलले का? नाही मल्लिके. राजा पश्चात ता पदग्ध स्वराने बोलला. पश्चातता पदग्ध स्वराने बोलला. राजा पश्चातता पदग्ध स्वराने बोलला. म्हणजे भगवंताचं म्हणणं आहे त्यामध्ये का बा जे आपले स्वकीय असतात ते आपल्याला दुःख देतात. तर त्यामध्ये विविध कारणं त्यांच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. तर कोणी निघून जाते, कोणी काही, कोणी काही. आजचा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. तर हे तिथं जुळते, असं जोडतो मी त्याला बरोबर. आता पहा कसं असतं. धम्मचक्र प्रवर्तन दिन भगवंतांनी 5 भिक्षूंना, 5 जणांना धम्माचं दान दिलं. तिथून धम्मचक्र गतिमान झाला. त्यानंतर सम्राट अशोकांनी धम्म स्वीकारला, धम्माची क्रांती केली. तो दिवस अशोक विजयादशमी. धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि अशोक विजयादशमी एकाच दिवशी आली, तो दिवस 14 ऑक्टोबर. आणि यामध्ये तीन तीन गोष्टी एकाच दिवशी येतात. आता धम्मचक्र प्रवर्तन दिन, अशोक विजयादशमी आणि धम्मदीक्षा दिन, त्याला आपण धम्मक्रांती सुद्धा म्हणतो. त्यावेळेस 14 ऑक्टोबर होती, तर आता 2 ऑक्टोबर आहे. तर हे असं त्याच्याबद्दल आपण थोड्या वेळानं आपण त्याच्यावर सविस्तर असं प्रवचन करूया. तर बघा कसं असते. नाही वेरेन वेराणी संमंती ध कुदाचन अवेरेण संमंती एस धम्मो सनंतनो. वेराने वेर शमत नाही, अवेरानेच वेर शमते. भगवंताकडे कमी ताकद होती काय? राजाचे पुत्र होते, त्यांनी शांतीच्या मार्गानेच त्यांनी जगावर राज्य केलं. दुसरा मार्ग नाही आपल्यापाशी, तोच एकमेव मार्ग आहे.
आणि म्हणून का नाही रागामध्ये, द्वेषामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्यापासून कृत्य होता कामा नये. आताच म्हटलं ना मी का प्रिय जन आपल्याला दुःख देतात आणि जर राग द्वेष जर उत्पन्न केला आपण आणि त्यापासून जर हानी झाली आणि आपलं जर कोणी निघून गेलं तर दुःख नाही होत काय? जुळलं ते. आणि म्हणून आपल्याला सुद्धा कानी त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपली जी आजची जी रॅली आहे फार शांतचित्तानं, फार व्यवस्थित पार पडली, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुढील प्रवचनाला सुरुवात करतो. तर तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तो दिवस अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिवस होता. याच दिवसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म गतिमान केला. संपूर्ण मानव जातीला अहिंसा, शांती आणि समाधानाचा मार्ग दाखविला. अशा महान योगपुरुषाला विनम्र अभिवादन आणि आपण सर्वांना धम्मचक्र प्रवर्तनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढे यंदा 2 ऑक्टोबर 2025 रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन अशोक विजयादशमी संपन्न होत आहे. दरवर्षी तारखा बदलत राहतात, म्हणून 14 ऑक्टोबरला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. हा दिवस देखील आनंद साजरा करावयाचाच आहे. येणाऱ्या पिढीला का करायचा आहे आपल्याला हे दिवस साजरा? कारण की येणाऱ्या पिढीला इतिहास दाखविणारा हा दिवस आहे. धम्मक्रांती दिन म्हणूनही हा दिवस ओळखला जातो. धम्मक्रांतीची ज्योत सदैव पेटत राहील यासाठी संकल्प आपल्याला करावा लागतो. यासाठी आपल्याला संकल्प करावा लागेल. 22 प्रतिज्ञा मानवाच्या दुःखमुक्तीचा मार्ग असून, 22 प्रतिज्ञा आहे ना, हा दुःखमुक्तीचा मार्ग असून गुलामगिरीतून मुक्त होण्याचा देखील मार्ग आहे. 22 प्रतिज्ञाचे पिढ्यानपिढ्या सृजन करणे आवश्यक आहे. भारतीय समाज व्यवस्थेमध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात. समाजामध्ये प्रश्न निर्माण होतो की 22 प्रतिज्ञा पाळावयाच्या कशा? प्रतिज्ञा आपल्या मनामध्ये असाव्यात, अनुकरणामध्ये असाव्यात. इतर समाजाच्या सहवासामध्ये असताना आदराने, प्रेमाने वागावे. त्यांना म्हणावे की तुम्ही तुमचा धर्म पाळा आणि मी माझ्या धम्माचे अनुकरण करतो. माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल राग नाही, राग नसावा. द्वेष नाही, द्वेष नसावा. माझ्याबद्दलही तुमच्या मनात राग, द्वेष असू नये. आपला आपला धर्म सगळ्यांना पाळावयाचा असतो. तो किती, कधी आणि कसा पाळावा हे ज्याचे त्याने ठरवावे. विचार चांगले आणि वाईट असतात, त्यामध्ये बदल, सुधारणा करून पुढे वाटचाल करणे अधिक महत्त्वाचे आहे. चांगल्या विचारांचा स्वीकार करून वाईट विचार सोडून द्यायचा असतात. चांगल्या विचारांचा स्वीकार करून वाईट विचार सोडून द्यायचे असतात. आजच्या काळामध्ये वैचारिक क्रांतीची फार आवश्यकता आहे. विचारांचे नियोजन, विचारांची देवाणघेवाण होणे काळाची गरज आहे. वादविवाद, चर्चासत्र देखील आवश्यक आहे. जेव्हा प्रत्येक विचारांची चर्चा होईल तेव्हाच त्या माध्यमातून काहीतरी चांगले बाहेर पडेल. म्हणून आजच्या पिढीने चर्चासत्राचे आयोजन करून सत्य व चांगल्या विचारांचा स्वीकार करावा. उत्तम विचारधारेचा सत्याच्या मार्गाने प्रचार प्रसार करावा. उत्तम विचारधारेचा सत्याच्या मार्गाने प्रचार प्रसार करावा. पवित्र विचारांचा महासागर निर्माण करावा. पवित्र विचारांचा महासागर निर्माण करावा. जसे पावसाचे पाणी, आता इथं पावसाचे पाणी, जसे पावसाचे पाणी उंच पहाडावर पडते, उंच पहाडावर पडते, जसे पावसाचे पाणी उंच पहाडावर पडते, ते वाहत वाहत तलाव निर्माण होतो. ते वाहत वाहत तलाव निर्माण करते हो ना, ते वाहत वाहत तलाव निर्माण होतो. त्या तलावाचे नदीमध्ये रूपांतर होते. त्या तलावाचे नदीमध्ये रूपांतर होते व नदी वाहत वाहत समुद्रामध्ये सामावून जाते. त्याचा पुढे महासागर निर्माण होतो. हा विचार देखील महासागरासारखा एकरूप होणे आवश्यक आहे. ज्या दिवशी हा विचार विविध मार्गाने मार्गक्रमण करून महासागरामध्ये रूपांतरित होईल, त्या दिवशी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाचे जग प्रस्थापित होईल. संपूर्ण मानवसृष्टीचा, जगाचा उद्धार होईल आणि अहिंसा आणि शांततेच्या तत्वाचा स्वीकार केला जाईल. इथेच थांबतो. साधू साधू साधू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, अशोक विजयादशमी दिनाचा, धम्मदीक्षा दिनाचा, धम्मक्रांती दिनाचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संपूर्ण महापुरुषांचा. जय भीम, जय भीम, जय भीम. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो.